नंतर अलीकडे कीर्तनकाराचे प्रकार आहेत. तुम्ही कोणत्या वर्गातला कीर्तनकार बोलवायचा हे तुम्ही ठरवा. हं, चार प्रकारचे कीर्तनकार आहेत आणि तुम्ही म्हणता तुमचा कोणता प्रकार आहे, तुम्ही ठरवा की जाताना. चार प्रकारचे कीर्तनकाराचे प्रकार आहेत, कोणत्या प्रकारातला ठेवायचा तुम्ही पुढल्या वर्षी नियोजन लावा. बघा कोणकोणते कीर्तनकाराचे प्रकार. पहिला सच्चा कीर्तनकार, दोन नंबरचा आजच्या कीर्तनकार, तीन नंबरचा बच्चा कीर्तनकार आणि चार नंबरचा लुच्चा कीर्तनकार. तुम्ही म्हणताल काहीच कळणार नाही, थोडा आता व्याख्या सांगतो. सच्चा कीर्तनकार कोणाला म्हणायचं? कान उघडी ठेवून व्याख्या आहे का प्रत्येक कीर्तनकाराची? सच्चा कीर्तनकार आपली मातृभूमी आणि तीर्थक्षेत्र सोडून इतरत्र कुठंच कीर्तन करत नाही, त्याला सच्चा कीर्तनकार म्हणायचं. आम्ही पहिल्या यादीतून वगळलो, आम्ही कुठेही कीर्तन करतो, आपली मातृभूमी आणि तीर्थक्षेत्र सोडून कुठेही कीर्तन करत नाही, त्याला काय म्हणायचं? सच्चा कीर्तनकार. चला दोन नंबरचा कीर्तनकार आजच्या कीर्तनकार. तारीख आली, तारीख घेतो, कीर्तनाला येतो, किती दिले कमी जास्त हे न पाहता दिलेल्या त्यांच्या काय असेल फुलना फुलाच्या पाकळीमध्ये समाधानी राहून देईल तेवढं घेऊन सेवा करतो. दुसऱ्या दिवशी बी बोलवलं तर अजून सेवेला येतो, त्याला आजच्या कीर्तनकार म्हणायचं. तीन नंबरचा बच्चा कीर्तनकार. कीर्तनाला येतो, कीर्तनाची तारीख घेतो, कीर्तनाला येतो, कीर्तन करतो, कीर्तन झालं पाकिट दिलं की संयोजकाच्या पुढंच पाकिट फोडतो. <laughs> काय जवळ आहे का गाव, कुठून आले? आम्ही बिंबळीपासून आले, अजून पाचशे तरी द्या, हजार तरी द्या. लहान लेकरासारखं लहान लेकरासारखं मागून घेणारी जात म्हणजे बच्चा कीर्तनकार. चार नंबर कच्चा कीर्तनकार. एक राहिला, पाच कीर्तनकार आहेत. हा चार चौथा आहे कच्चा कीर्तनकार. कच्चा कीर्तनकार कोणाला म्हणायचं? तारीख घ्यायची झाली, तारीख ठरली की अकाउंटला पैसे टाकावे लागते. त्याचं कीर्तन होईल न होईल याची गॅरंटी नाही, पण पहिले पैसे टाकावे लागतात. त्याला कच्चा कीर्तनकार ठरवून येणारे, हे सगळे यादीत आहे. आणि पाचवा आहे महत्वाचा लुच्चा कीर्तनकार. शिंदगावची तारीख घेतो अकरा तारीख, आणि त्याला त्याच दिवशी दुपारी फोन येतो पुण्याहून, महाराज आज संध्याकाळी आहात का रिकामी? नाही हो, मी तिकडं तुळजापूर तालुक्यामध्ये गुंतलोय, शिंदगावची तारीख आहे. केवढं गाव आहे? हाय म्हणजे बरंच आहे. बरं किती देतील तुम्हाला? काय देतील त्यांच्या सोयीचे मी ठरवून, आपण तरी पण आता काय सांगणार, मी ठरवून जातच नाही, पण ते लई आग्रह देतील चार पाच काय सहा हजार त्यांच्या सोयीचे काय असतील ते. महाराज आपली एकवीस हजार आहे तारीख आज. लगेच शिंदगावला फोन संतोष भाऊला, भाऊ तब्येत बिघडलेली आहे, पोटात कळ मारायला लागले सकाळपासून आणि मी काय कीर्तनाला येऊ शकत नाही. त्याच्या आयुष्यात कळ बंद होत नाही बाबा. लुचेगारी करणाऱ्या कीर्तनकाराची पाकिटासाठी साल्या इकडची तारीख सोडतो तिकडे जातो का? ही खरी तर बेमानगिरी चालली आहे. भजनी मंडळ कीर्तनकार हे आपण सांभाळलं तर यांना सांगण्याचा अधिकार आहे. विठ्ठल.